नमस्कार फ्रेंड, आपण आज करणार आहोत कांदापातीची भाजी. तर आपण अशा ह्या 3 कांद्यापातीच्या जुड्या घेतलेल्या आहेत, स्वच्छ आहेत, आपण तरी धुवून घेऊया एकदा. आणि इथे आपण घेतलेली आहे चणा डाळ, स्वच्छ अशी धुवून भिजत घातलेली आहे. भिजवून 1-1.5 तास झालेला आहे आणि आपली डाळ छान भिजलेली आहे पहा. तर आपण करूया कांदापातीची भाजी चण्याची डाळ घालून. आपण कांदापात स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया आणि निथळून ठेवूया. कांदापात स्वच्छ धुवून घेऊया कारण याला माती लागलेली असते आणि आपण व्यवस्थित कांदापात एक एक पात आपण स्वच्छ धुवून घेत आहोत आणि आपण ती निथळण्यासाठी एका बाजूच्या ट्रेमध्ये ठेवत आहोत. निथळल्यानंतर आपण ही भाजी चिरून घेऊया. आपण कांदापात छान धुवून घेतलेली आहे. आपण ह्याचे बुडके सर्व कापून घेऊया आणि छान बारीक करून घेऊया भाजी. छान आपण आता भाजी आधी कांदे कापून घेऊया. आपण हे सर्व कांदे सुद्धा याच्यामध्ये घालणार आहोत, त्याच्या रिंग्स केलेल्या आहेत. तसंच आपण पात सुद्धा छान कापून घेणार आहोत. आपण एक टीप सांगू शकतो, यामध्ये कुठलीही पालेभाजी कापताना ती घट्ट डाव्या हाताने पकडून ठेवा, त्यामुळे तुमची ग्रीप चांगली असली की तुम्हाला पालेभाजी बारीक चिरता येते. जर तुमच्या हाताशी जर ग्रीप लूज झाली तर भाजी आपल्याला नीट चिरता येत नाही. ही एक टीप आहे. आपण इथे पूर्ण कांद्याची पात छान बारीक वाटून कापून घेतलेली आहे. इथे आपण कांदे बाजूला ठेवलेत. प्रथम आपण कांदे तेलात टाकू, नंतर ही पात घालणार आहोत. तर आपण आता करूया भाजीला सुरुवात. कांद्याची पात आणि चणा डाळ. आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे. आपण गॅस चालू करूया. त्यामध्ये आपण तेल घालणार आहोत. इथे ऑलिव्ह ऑइल वापरत आहे. तुम्ही कुठलंही व्हेजिटेबल ऑइल घेतलं तरी चालेल, तुमच्या तुमच्या आवडीनुसार. म्हणून या तेलाचा कलर ग्रीन आहे. आपण मसाले घेतलेले आहेत, जिरं, तीळ, हिंग, धना पावडर, हळद, किचन किंग मसाला, कांदा लसूण मसाला, काश्मीरी लाल मिर्च आणि चवीनुसार मीठ. आपण हे मसाले घालणार आहोत. या मसाल्यांमध्ये थोडंफार काही नसेल तरी चालेल, तुमच्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही तुमचे मसाले टाकू शकता. तसंच आपण चणा डाळ घेतलेली आहे. ही 1.5 तास भिजवलेली चणा डाळ आहे. 2-3 तास भिजवली तरी चालेल. आपली डाळ भिजलेली आहे पहा.
आपलं तेल पण तापलेलं आहे, पण यामध्ये आता एक एक मसाले टाकून घेऊया. प्रथम मी जिरं घालत आहे. त्यानंतर आपण यामध्ये तीळ घालून घेऊया. जिरं आणि तीळ तडतडल्यानंतर आपण आता यामध्ये हा कांदा घालून घेणार आहोत. कांद्यापातीची भाजी असेल तेव्हा तीळ नक्की टाका. कांद्यापातीबरोबर तीळ खूप छान लागतात फोडणीमध्ये, जास्त घातले तरी चालतील. कांदा आपण ट्रान्सपरंट होईपर्यंत छान गुलाबी रंगावर भाजून घेऊया. आपली गॅसची फ्लेम मीडियम आहे, छान परतून घेऊया. आपला कांदा ट्रान्सपरंट झालेला आहे. आता आपण यामध्ये डाळ घालून घेऊया. डाळ पण थोडी आपण छान परतून घेऊया. त्यानंतर आपण यामध्ये हिंग घालून घेऊया. तसंच धणा पावडर, हळद, किचन किंग मसाला, कांदा लसूण मसाला, कश्मीरी लाल आणि मीठ आपण हे सर्व मसाले घालून घेऊया. आणि छान हलवून घेऊया. तेल सुटेपर्यंत छान आपला मसाला आपण भाजून घेऊया. ते पहा, तेल सुटायला लागलं साईडने. तेल सुटायला लागले आपल्या मसाल्याला. आपण आता यामध्ये कांदा पात घालून घेऊया. कांदा पात घालून घेऊ. सर्व छान हलवून घेऊया.
छान 1 मिनिटं भाजी हलवल्यावर आपण याला एक वाफ काढूया 1 मिनिटाची. आपण याच्यावर झाकण ठेवूया. आपण यावर 1 मिनिटं झाकण ठेवून छान एक वाफ काढूया. आता आपण झाकण काढतो. आपली 1 मिनिटाची वाफ काढून झालेली आहे. आपली भाजी पण थोडीशी कमी झालेली आहे. कांदापात अशी आकसून घेतलंय कांदापातीने. आपण पाण्याचा हपका देऊन परत 1 मिनिटासाठी झाकण ठेवलं होतं. परत आपण 1 मिनिटाची छान वाफ काढलेली आहे आणि आपली भाजी पहा झालेली आहे. आपण 1-1 मिनिटाचा 2 वेळा वाफ काढून घेतली. आपली डाळ पण छान शिजलेली आहे पहा आणि ही भाजी रेडी झालेली आहे. तर चला आपण सर्व करूया. अशा प्रकारे कांद्याची पात चण्याची डाळ घालून तयार झालेली आहे. तुम्ही कशा प्रकारे कांद्याच्या पातीची भाजी करता हे मला कमेंट करून नक्की कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा.